मुंबईत वाहतूक कोंडी ही काही आजची समस्या नाही आहे. मुंबईसारखं अजस्त्र शहर, भली मोठी लोकसंख्या, वाढती वाहनं या सगळ्यामुळे आधीच मुंबईत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असते. त्यातच भर म्हणून प्रशासनाचा ढिसाळ कारभार आणि कामातली दिरंगाई हे मुद्दे सुद्धा जोडले गेले. पाहूयात या संदर्भातला खास रिपोर्ट.
असा हा दोन्ही बाजूनं अर्धवट बनलेला पूल पाहून हा पूल असा का, कुठला आहे, नेमकं प्रकरण काय, असे अनेक प्रश्न पडले असतील. हा पूल आहे विक्रोळीच्या पूर्व पश्चिम भागांना जोडणारा, जो दोन हजार अठरा सालापासून बंद आहे. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे ते आपण समजावून घेऊया. या भागात आधी रेल्वे फाटक होतं. फाटकात अपघातांच्या घटना वाढल्या. स्थानिकांच्या मागणीनुसार दोन हजार अठरा साली फाटक बंद करण्यात आलं आणि एप्रिल दोन हजार अठरा मध्ये पालिकेनं उड्डाणपूल उभारण्याचे कार्यादेश दिले. मे दोन हजार अठरा मध्ये पुलाच्या कामाला सुरुवात झाली. कोरोना काळात कामाची गती मंदावली. यासाठी दोन हजार पंचवीस ची अखेर किंवा दोन हजार सव्वीस उजाडणार असं कळतंय. एकोणीस गर्डर्सपैकी तेरा गर्डरची कामं पूर्ण झालेत. रेल्वे रुळांवरच्या पुलाचं काम हे मध्य रेल्वेवरती आहे. पूर्व पश्चिमेकडच्या रस्त्यांच्या कामाची जबाबदारी मुंबई महापालिकेकडे आहे. विक्रोळीच्या पूर्व आणि पश्चिम या दोन्हीकडे राहणाऱ्या नागरिकांच्या जीवनावर थेट परिणाम यामुळे होतोय. दुसरीकडे नुकताच वाहतुकीसाठी बंद झालेला सायनचा ब्रिज, हा ब्रिज मुंबईतल्या अशा मोक्याच्या ठिकाणी आहे की तो बंद झाल्यामुळे मुंबईच्या अनेक भागातल्या वाहतुकीवर परिणाम होतोय.
मुंबईतील सायनमधील एकशे बारा वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल आता तोडण्यात येणार आहे. त्याच्या पुनर्बांधणीचा प्रकल्प हा सुरू होत आहे आणि आपण पाहिलं असेल तर हा एकशे बारा वर्ष सायन रेल्वे स्थानकातील हा जो ब्रिज आहे हा ब्रिज आता एक ऑगस्टपासून पुढील दोन वर्ष प्रवासा प्रवासासाठी बंद करण्यात आला आहे. आपण ही दृश्य पाहू शकतो, ज्या ब्रिजवर आपण उभे आहोत हाच ब्रिज एकशे बारा वर्ष जुना असून ब्रिटिशकालीन ब्रिज म्हणून याकडे पाहिलं जायचं. सायन रेल्वे स्थानकाबाहेरच असलेला हा पूल ईस्टर्न आणि वेस्टर्न दोन्ही हायवेना जोडण्यासाठी खूप महत्त्वाचा म्हणून पाहिला जायचा. मात्र आता एक ऑगस्टपासून हा पूल बंद झाल्याने याचे पडसाद आपल्याला वाहतूक कोंडीवर पडलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर या या सगळ्या पुलाच्या पुनर्बांधणीच्या कामामुळे सा, सा, घाटकोपरपासून सायन चुनाभट्टीपर्यंतची जी रेग्युलर ट्रॉफिक आहे ही ट्रॉफिक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळत आहे. खरं तर सायन पूल तोडून या ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती करणार निर्मित निर्मिती करणार आहे आणि यासाठी पन्नास कोटींचा खर्च देखील करण्यात येणार आहे. मात्र असं असताना देखील जो काही हा जो पूल होता दोन रस्त्यांना जोडणारा, म्हणजे धारावी टू आपण पाहिलं असेल सायन असा जो पूल होता, यामु यामुळे खरं तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आता व्हायला लागली आहे. सुमन नगर असेल, त्याचबरोबर सुमन नगर जे असेल, साय चेंबूर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली संध्याकाळच्या वेळेला पाहायला भेटते आहे.
आता हे दोन्ही पूल रेल्वे ओव्हरब्रिज म्हणजेच आर ओ बी प्रकारातले आहेत. मुंबईसारख्या शहरातली पुलांची ही अवस्था असते तेव्हा नागरिकांचे प्रचंड हाल होतात.
रेल्वेचा ब्रिज पलेरचा तुटला होता तर मिलिटरीने तर सहा महिन्यात बांधला आणि हा ब्रिज का तुम्ही दोन वर्ष लावता? मग त्याच्याबद्दल सरकारने काहीतरी ठोस पावलं उठून लवकरात लवकर काम केलं पाहिजे ना, कारण धारावी एरिया किती मोठा आहे, एशिया एशिया खंड बोलता तुम्ही धारावी म्हणून, आणि अदानीला एवढा मोठा तुम्ही प्लॉट दिलाय डेव्हलपमेंटसाठी, मग ह्याच्याबद्दल का तुम्ही हे करताय काम कराई?
गती काय आहे गती?
चालू आहे, संत गतीने काम चालू आहे.
अरे तुम्हाला करायचं असेल ना, एका बाजूला तुम्ही फायलिंग करू शकता, ह्या बाजूला फायलिंग करू शकता आणि तोडायचं तोडायचं पण तुम्ही चालू ठेवू शकता.
हा, एका बाजूला करा आणि दुसऱ्या बाजूला हा,
का नाही होत? की तुम्हाला बिलं वाढवायची आहेत, बिलं वाढवायची आहेत. पर्यायी मार्ग जर नाही दिला तर धारावीची झोपडपट्टी ही तुम्हाला रेल्वे जाऊन देणार नाही.
आता आम्ही काय, हा संपूर्ण आम्ही मोर्चा घेऊन येऊ.
हे ब्रिज तोडल्यामुळे पायवाट आता शाळेला जायच्या मुलांना, कामाला जायच्या रहिवाशांना सगळ्यांना त्रास झालेला आहे. हे इथं मार्केट लागते, हे सगळं काय ठप्प झालेलं आहे. हे काय आहे, अदानीला देऊन आहे ना गुमराह करतात. हे आता हे यांचा एक गोल आहे.
मुंबई में ट्रैफिक रहती है हमेशा, लेकिन फिर भी उसके लिए ऑप्शन रहता है। इसलिए ये ब्रिज बंद किया ना और ट्रैफिक ज़्यादा बढ़ गया। तो कुरला का हम लोग मार के जाते हैं, ईस्टर्न हाईवे जाते हैं ना, पहले इधर से हम सब लोग जाते थे, अब इधर से नहीं जा पाते, अब ईस्टर्न से जाते हैं तो उधर और जाम होता है। ये तो ऑलरेडी जाम ही रहता है कुरला में, तो और थोड़ी प्रॉब्लम बढ़ गई है, पहले नहीं, नहीं थी।
या दोन्ही ब्रिजेसच्या बाबतीत दोष महापालिकेचा की रेल्वेचा यावर विचार करायचा झाला तर विक्रोळीच्या ब्रिजमधल्या रेल्वेच्या अखत्यारीतलं काम हे नव्वद टक्के पूर्ण झाल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर सायनमधला हा ब्रिज बंद होणार ही काही काल परवाची गोष्ट नाही. अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून या संदर्भातला निर्णय घेतला आणि थांबवला जातोय. या निमित्तानं महापालिकेला विचारावे असे दोनच प्रश्न आहेत. विक्रोळीतला पूल पूर्ण व्हायला पाच वर्षापेक्षा अधिक काळ कसा लागतो आणि सायनचा पूल पाडावा लागणार हे माहिती असताना इतक्या महिन्यात महापालिकेला वाहतूक कोंडी संदर्भात योग्य ते नियोजन करता आलं नाही का? चेतन सावंत आणि विक्रांत शिंदेसह bureau report, Pudhari news, Mumbai.